नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. आज तुम्हाला जे मी खत वापरतो सॉईल मल्टीप्लायर, त्याबद्दल थोडी माहिती देणार आहे. ते नक्की पूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सॉईल मल्टीप्लायरचे पाव किलोचे पाकिट असतात, त्याच्याबरोबर हे चम्मच पण येतं मापाने घेण्यासाठी. 200 लिटरमध्ये हा पाव किलोचा पाकिट वापरला जातो आणि ते पाणी मिश्रण हे झाडांच्या बुंध्याशी दिलं जातं. हे आहे मल्टीप्लायर्स, अशा प्रकारे असतं हे पॅकेट बघा. हे मिश्रण असं पाण्यात टाकून त्यानंतर हलवून घोल करून घ्यायचा. चांगल्यापैकी घोल करून घेतल्याच्या नंतर त्याचा वापर करायचा असतो. तत्पूर्वी आपण ज्या झाडांना आपल्याला हे टाकायचं, मिश्रण द्यायचं आहे त्या झाडाच्या बुंध्याशी पहिला माती थोडा हलवून घ्यायची, जेणेकरून हे मिश्रण मुलांच्या सफेद मुलीपर्यंत जाण्यासाठी त्याला वाव मिळते. चांगला रिझल्ट देते हे मिश्रण. पानाची काळोखी वाढते, पानं नवीन होतात, फुलांची संख्या वाढते आणि फुलांची संख्या वाढली म्हणजे फळांची संख्या वाढणार आणि त्यापेक्षा जास्त म्हणजे झाडाची प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे किडीपासून त्यांचं जास्त संरक्षण आपोआप झाड करत असतो. या अशा प्रकारे पहिला बुंध्याशी साफ करून माती हलवून घ्यायची. हे यावर्षी मी लावले होते झाडं जून 2025ला.
मिश्र आंब्याची झाडं लावलेली आहेत, रोपं लावलेली आहेत. हापूस, पायरी, तोतापुरी, राजापुरी, सिंधू, केसर, रत्ना हे अशा प्रकारे वेगवेगळे आंब्याची झाडं आधी लावून घेतलेत. सध्या मी 20च झाडं लावलेली आहेत आंब्याची. बाकी 225 झाडं ही माझी काजूची बाग पूर्णपणे आहे झालेली. त्यांना फळं पण लागतात, काजू लागतात. ते तुम्ही माझ्या व्हिडिओवर, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही हे काजूची बाग बघू शकता. या अशा प्रकारे हे झाडं आंब्याची झाडांची हे आहे, 20 झाडं लावलेली आहेत. आता आपण बघितलं बुंद्याशी कसं साफ करून घेतलेलं आहे ते. आता हे खत आहे मिश्रण केलेलं, ते मिश्रण असं आपण झाडांच्या बुंद्याशी टाकायचं. चांगलं चांगलं ओलसर झालं पाहिजे. असं कमीत कमी तरी पण 1-2 लिटर एका झाडाला आपण द्यायचं. आणि असं दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा, सकाळी किंवा संध्याकाळी, तुम्ही अगर संध्याकाळी देत असेल तर संध्याकाळी साधा पाण्याचा आपल्याला त्यांना पुन्हा आपल्याला साधा पाणी देऊन त्यांना हे करायचं, ओलसरपणा ठेवायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मी जे झाडांसाठी जे खत वापरतो त्याच्याबद्दल तुम्हाला जी माहिती दिली ती कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.